chotya bayochi mothi swapna ही मालिका आज जरा भयंकरच दाखवली आहे प्रेक्षकांनो. ही इरा त्या विशालला एवढी बळजबरी करत असते, तिच्या खोलीत घेऊन जाते. विशाल नाही नाही म्हणत असतो, पण इरा म्हणत असते, अरे थांब ना, मला सेल्फी काढायची तुझ्यासोबत, पुरे झालं त्या कामवालीचं कौतुक. विशाल म्हणत असतो, अजिबात नाही हं, मला सोशल मीडियावरती माझे फोटो टाकलेले आवडत नाहीत. इरा म्हणते, बरं ठीक आहे, तू एवढं काय घाबरतोस, सगळे हॉलमध्ये आहेत ना, मला तुला विश करायचंय, आपण प्रॉपर विश केलं नाही ना एकमेकांना. आता ती त्याला मिठी मारायचा प्रयत्न करत असते, विशाल मागे मागे सरकत असतो. म्हणजे हे भयंकरच आहे ना, एखादी मुलगी बळजबरी करते मुलावर आणि तो मुलगा बिचारा लाजतोय. म्हणजे असं खरंच आजकाल बऱ्याच ठिकाणी बघायला पण मिळतं हं प्रेक्षकांनो. एक समाजाचा वेगळा आरसा या मालिकेत दाखवलाय असं म्हणायला हरकत नाहीये. पण नेमकं आता हे धिंगाणा घालता घालता ते खाली पडतात आणि गौतमी त्यांना त्या अवस्थेत बघते आणि गौतमीचा पुन्हा गैरसमज झाला आहे विशालबद्दल. ती विशालला खूप बरंच काही ऐकवते, लाज वाटत नाही का तुला, तुला कर्टसी दाखवली आणि इथे बोलवलं शुभमकरने तर तू माझ्या मुलीसोबत असले चाळे करतोस, शी. विशाल म्हणत असतो, अहो तुमचा गैरसमज झालाय, तसं काही झालेलं नाहीये. गौतमीने विशालचं काहीही ऐकलेलं नाहीये आणि त्याला चक्क तिथून हाकलून दिलंय. इरा म्हणत असे, मम्मा अगं तसं काही नाहीये. गौतमी तिला चुप्प बसवते आणि म्हणते, इरा तू शांत बस. इरा म्हणत असे, मम्मा तुझं गैरसमज झालाय, अगं आमचा तोल गेला, आम्ही फोटो काढत होतो. पण आता गौतमी इराला पण गप्प बसवते आणि विशालही हकलून लावते. विशाल निघून जात असतो तेव्हा शुभमकर त्याला थांबवतात आणि विचारतात, अरे काय करत होतास तू, नाही म्हणजे इरा कुठे आहे? तेव्हा हा विशाल म्हणतो, इरा आतमध्ये आहे तिच्या रूममध्ये. मग आता शुभमकर त्याला म्हणतात, अरे तुला माहिती आहे का विशाल, आरोने एक छान आयडिया दिली आहे त्या मोकल काकूच्या मुलांना इथे बोलवण्याची. विशाल म्हणतो म्हणजे? मग आता बयो सांगते की आरव दादाचं असं म्हणणं आहे की आपण पैशाचीच आयडिया वापरूयात आणि त्यांना इथे बोलूयात, फक्त मला तुमची मदत लागेल. मग आता इकडे गौतमी त्या इराला खूप दटावते, इरा तुला काही कळतं का, अक्कल आहे का तुला, तो मुलगा अजिबात चांगला नाहीये, दारू पितो, पार्ट्या काय करतो, पोरींच्या मध्ये मध्ये काय जातो, मला अजिबात आवडत नाही तो मुलगा, खरं खरं सांग इरा काय चाललं होतं इथे. मग इरा म्हणते, अगं मम्मा माझा तोल गेला, आम्ही पडलो एवढंच, एवढूशा गोष्टीवरनं किती बोललीस ग तू विशालला, काय वाटलं असेल त्यांना. आता गौतमी म्हणते, त्याला काय वाटलं असेल, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाहीये, तुला मी आधी पण सांगितलं होतं की तो मुलगा चांगला नाही म्हणून. म्हणून इरा म्हणते, अगं मम्मा तू मॉडर्न आहेस ना, मॉडर्न विचाराची आहेस ना, तुला माझ्यावर पण विश्वास नाहीये, एवढूशा गोष्टीचा काय भाव करतेस. गौतमी म्हणते, अगं मॉडर्न विचारांची असले तरी आई आहे मी तुझी, मला काळजी वाटते तुझी, तू कशाला त्याला रूममध्ये घेऊन आली. मग इरा म्हणते, बस कर मम्मा, ही प्रश्नोत्तर ऐकून घे, तुला खरं सांगते मी, आम्ही दोघंही एकमेकांवर प्रेम करतो, हा मी विशालचाच आहे. हे ऐकून गौतमीच्या पायाखालची जमीन सरकली आहे. ती आधी दरवाजा लावून घेते आणि म्हणते, इरा अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? अगं इरा तो आपल्या लेवलचा पण नाहीये, अगं तू डॉक्टर झाली तर तुला कळेल, तुझ्या पुढे तो कोणीच नाहीये. इरा वेडेपणा करू नको, या वयात भावनेच्या भरात आपण डिसिजन घेतो पण त्याचा पश्चाताप होतो पुढे जाऊन. इरा म्हणत असते, मला नाही होणार आहे पश्चाताप वगैरे, मला त्याच्यावर खूप विश्वास आहे. गौतमी म्हणते, अगं तो त्या बयोच्या मागे असतो, तिचं जप करत असतो, तू त्याच्यावर विश्वास ठेवतेस का? इरा गौतमीलाच बजावते आणि म्हणते, मम्मा तुला काही कळत नाहीये, तू त्याच्याबद्दल एकही शब्द बोलायचा नाही आणि तो माझ्यावरती प्रेम करतो, फक्त तो शाय आहे म्हणून बोलत नाही. अरे बापरे, या इराचा केवढा मोठा गैरसमज झालाय. असो तर आता बयो, शुभमकर आणि आरव तिघांनी या विशालला कन्व्हिन्स केलंय मोकल काकूंच्या मुलांना फोन लावण्यासाठी.
आता त्याला म्हणजे मोकल काकूच्या मुलांना काहीतरी खोटं बोलवून ते इथे आणतायत. आता या विशालने फोन लावलाय आणि मग तो म्हणतो की मी मिसेस मोकल काकूंबद्दल बोलू इच्छितो तुमच्याशी, पण तिकडनं त्यांचा मुलगा म्हणतो अच्छा आमच्या मातोश्रीने नवीन वकील ठेवला आहे का, हे बघा तिला सांगा मी पैसे ट्रान्सफर करेल तिच्या अकाउंटमध्ये. मग विशाल म्हणतो ॲक्च्युली पंधरा करोड रुपयाचा प्रश्न होता. आता पंधरा करोड ऐकल्यानंतर चांगल्या चांगल्याचे डोळे गरगर फिरणार. मग तो म्हणतो काय पंधरा करोड? मग विशाल त्याला सांगतो की ॲक्च्युली ना मुंबई मेट्रोच्या म्हणजे ठिकाणी तुमच्या पुण्याला तुमच्या आईची जमीन आहे आणि सरकारकडनं त्यांना पंधरा करोड रुपये मिळत आहे आणि त्या म्हणतायत की जर माझी मुलं इंटरेस्टेड नसतील तर मी अनाथ आश्रमाला डोनेट करेल. मग तो अमित म्हणतो नाही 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 असं कसं, आम्ही आहोत ना तिचे वारस, आम्ही येऊ तिथे, मी आणि माझा भाऊ नक्की येऊ. विशाल म्हणतो ठीक आहे या तुम्ही, मग पुढची बोलणी नंतर करू. आता फोन ठेवल्यानंतर अमित विचार करतोय बाप रे पंधरा करोड रुपये म्हणजे पैशासाठी यायला तयार आहे पण स्वतःच्या जन्मदात्या आईसाठी यायला तयार नाही आहेत आजकालची पोरं, कठीण आहे ना. आता बयो खूप खुश होते आणि विशालचा हात धरते की आता सगळं ठीक होईल म्हणून. आता ही सगळ्यांसमोर हात धरते त्यामुळे सगळे या दोघांकडे नुसते बघतायत आणि मग हात सोडून म्हणते आता सगळं छान होईल ना, बरं आम्ही येतो आता हॉस्पिटलला जावं लागेल. सुमन म्हणते अगं बयो आज सणाच्या दिवशी काय हॉस्पिटलला चालली आहेस? बयो म्हणते अगं आत्या डॉक्टरांना सणवार काही नसतं, पेशंटची सेवा हीच खरी सेवा आहे आणि हाच सण आहे. मग आता विशाल निघालेला असतो. मग शुभंकर म्हणतात thank you विशाल, तू माझ्या शब्दाला मान देऊन आलास. विशाल म्हणतो अरे सर तुमच्यासाठी काहीही, तुम्ही फक्त सांगायचं आणि मी ऐकायचं. आता इकडे ही विचार करते सौदामिनी त्या बयोचा वापर करून मी विशालपर्यंत पोहोचेल, पण वागते मात्र सगळं उलटंच. मोकल काकू त्यांच्या मुलांबद्दल भावनिक होऊन या सरिता काकूंना आणि त्या हॉस्पिटलच्या पिऊन दादांशी बोलत असतात की माझी मुलं सारखी आई आई करतात, त्यांना इथे राहायला आवडत नाही पण मलाही अमेरिकेत राहायला आवडत नाही. ते मला म्हणत असतात की तिथे चल आई, पण मी मात्र साफ नकार दिलाय, मला आपला देशच आवडतो, तिथलं खाणं पिणं मला नाही पटत. आता बयो ऐकते त्यांचं बोलणं आणि म्हणते काकू कशी आहे तुमची तब्येत? मोकल काकू म्हणतात अगदी ठणठणीत आहे मी. बयो हळूच विचारते मोकल काकू तुम्हाला तुमच्या मुलांची आठवण येते ना, ते येणार आहेत हां तुम्हाला भेटायला. आता लगेच त्या चिडतात मोकल काकू म्हणतात कशाला कशाला येणार आहेत ते, मी अगदी ठणठणीत आहे, काही गरज नाही आहे मला कोणी भेटायला यायची. आता तेवढ्या सौदामिनी तिथे येते आणि म्हणते काय नाटक कंपनी चालू आहे, कलाकार रडताय काय, प्रेक्षक बघतायत काय, माझं हॉस्पिटल आहे हे. मग आता तिथून ते न नर्स आणि ते दादा निघून जातात. मग सौदामिनी बयोला म्हणते तू जरा इकडे ये गं, मला तुझ्याशी काम आहे. बयो मोकल काकूंचा निरोप घेते आणि जाते सौदामिनीच्या मागे. इकडे विशाल कुठल्या तरी पेशंटशी बोलत असतो. इरा त्याला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे. विशाल म्हणतो तुला दिसत नाही का इरा, मी बिझी आहे. मग आता विशाल त्यांच्या पेशंटशी बोलण्यात बिझी होतो. इरा तिथेच वाट बघते मग विशालचं बोलणं होईपर्यंत. तेवढ्यात एक पिऊन दादा येतात आणि म्हणतात सर तुम्हाला बोलवले देसाई सरांनी. इरा म्हणते सांगा त्यांना विशाल येणार नाहीये, त्याला माझ्याशी बोलायचंय, बिझी येतो. आता विशाल चिडतो इरावर आणि म्हणतो काय चाललंय ग इरा तुझं, तुला कळतं का ते माझे सिनियर आहेत? इरा म्हणते जाऊ दे रे विशाल, मला महत्त्वाचं बोलायचंय. गेस what, मी मम्माला सांगितलंय आपल्या नात्याबद्दल आणि मम्माला तुला उद्या भेटायचंय, ती कॅफेमध्ये बोलवणार आहे तुला उद्या, तू भेट हा मम्माला. आता विशाल खूप चिडतो आणि म्हणतो इरा तू डोक्यावर पडली आहेस का, वेडी झाली वेडी झाली आहेस का तू? आपल्यामध्ये असं काहीही नाही आहे हे मी तुला नेहमी सांगत आलेलो आहे आणि मी तुझ्या आईला भेटणार पण नाही आणि मला कुठल्याच गोष्टीत काही इंटरेस्ट पण नाही आहे आता. असं तो तिला बजावून निघून जातो. आता खरं तर विशालने इथपर्यंत इनफ ठेवायला पाहिजे होतं. विशालचं पण थोडंसं वागणं चुकतंय इराच्या बाबतीत असं मला वाटतंय, तो उगाच तिला एंटरटेन करतो. आता या सौदामिनीने ना या बयोला बोलवलं आहे तिच्या कॅबिनमध्ये आणि चॉकलेटचा बॉक्स देत असते. बयो नाही म्हणते तरी ही बळजबरी तिच्या हातात ठेवते. आता हा सीन आहे ना प्रेक्षकांनो अजिबात स्किप करू नका, बघण्यासारखा आहे. काय ग तुझी आणि डॉक्टर विशालची खास मैत्री आहे ना, म्हणजे तो सतत तुझ्या मागे मागे करत असतो, सतत तो सरस्वती सरस्वती करत असतो, सतत तो तुझंच ऐकत असतो नाही का? बयो म्हणते तसं काही नाहीये, आमची चांगली मैत्री आहे फक्त. सौदामिनी म्हणते वापर करून घेणारी मैत्री, पण मला एक कळत नाहीये तो तुझ्यासारख्या मुलीशी का मैत्री करेल, का तूच त्याच्याशी जवळीक साधायचा प्रयत्न करतेयस? बयो तिला काहीच उत्तर देत नाही. तेव्हा सौदामिनी म्हणते का ग तुझ्याकडे उत्तर नाहीये का? उत्तर नसेलच तुझ्याकडे. काय ना जो दोषी असतो ना तो नेहमीच निरुत्तर असतो. बयो म्हणते मैत्री करण्यात कसला आलाय दोष? मग सौदामिनी तिला टोमणा मारते डॉक्टर आणि मोलकरणीची मैत्री. मग बयो चिडते आणि म्हणते मी काय फक्त मोलकरीणच नाहीये, मी या मेडिकल कॉलेजमध्ये शिकायला पण येते. मग आता सौदामिनी म्हणते मैत्री आपल्या लायकीच्या माणसाशी करायची असते. मग बयो म्हणते बाबा माझे नेहमी म्हणतात की माणसाची लायकी त्याच्या शिक्षणावरनं आणि विचार विचारांवरनं ठरते. सौदामिनी बयोला म्हणते बस कर आता, डॉक्टर विशालपासून लांब राहायचे, किती पैसे घेशील ते सांग. बयो म्हणते काय बोलताय तुम्ही हे सगळं? सौदामिनी म्हणते वायफळ बडबड करू नकोस, जे विचारलं ना ते बोल आणि उत्तर दे मला. बयो तिला उत्तर देते की तुमचं आणि विशाल सरांचं नातं मला माहिती आहे, मला कळतंय एवढ्या वर्षानंतर तुम्हाला त्यांच्या जवळ जायला जायला त्रास होतोय, पण तुम्हाला वेळ लागेल, होईल नीट सगळं. सौदामिनी तिला श्श करते आणि म्हणते तुझे उपदेश ऐकायला मी इथे रिकामी नाहीये, विशालपासून लांब राहायचे किती पैसे घेतील ते सांग मला आधी. बयो म्हणते नाती पैशाने तोलता येत नाही. सौदामिनी म्हणते पैशाने सुख मिळतं. बयो म्हणते पैशाने मिळालेलं सुख हे क्षणिक असतं, नात्याने मिळालेला आनंद हा आयुष्यभर पुरतो. सौदामिनी म्हणते ज्यांच्याकडे पैसे नसतात ना ते लोक असेच बोलतात, तुला काय माहिती ग पैशाची काय ताकद असते ते. कोण कुठल्या गावखेड्यातून आलेली गरीब मुलगी तू, चार मार्क काय मिळाले तुला, स्कॉलरशिप मिळाली म्हणून तुला माझ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालंय, तुझी लायकी तरी आहे का माझ्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायची? बयो म्हणते इच्छाशक्ती, देवाची साथ आणि आपली हुशारी सोबत असेल ना तर आपण काही पण करू शकतो. माझ्या आईचे आशीर्वाद आहेतच माझ्या पाठीशी. आईचे आशीर्वाद काय, बळजबरीने मिळालेली नाती मिरवण्यासाठी तुझ्या आईने शिकवलं का तुला? भिकाऱ्यासाठी आपलेपणाची भीक मागत दुसऱ्यांच्या घरावर कब्जा करणं हे तुझ्या आईने शिकवलं असेल. बयो आता मस्त उत्तर देते सौदामिनीला, खणखणीत उत्तर देते. ती म्हणते तुम्हाला माझ्या आईला बोलायचा काही अधिकार नाहीये, तुमच्या तोंडून माझ्या आईचं नाव मी ऐकूच शकत नाही. माझ्या आईने माझे वडील गेल्यानंतर खुला खूप हाल अपेष्टा सहन करून माझं शिक्षण केलंय, माझं डॉक्टर व्हायचं स्वप्न उराशी बाळगून ती जगली आहे. मी आज इथे ते फक्त आणि फक्त तिच्यामुळेच. मग सौदामिनी म्हणते, हो का, म्हणजे दुसऱ्यांच्या नात्यावर हक्क जमवायचा, अधिकार जमवायचा हे तुझ्या आईने शिकवलं वाटतं तुला. विशालला नादी लावायची ट्रिक तिने दिली का तुला लहानपणी? काय बोलते सौदामिनी, तिचं तिला तरी कळतंय का प्रेक्षकांनो? आता बयो म्हणते, खूप बोललात ना तुम्ही मॅडम, माझ्या आईने संकटात आपल्या माणसाच्या पाठीशी उभं राहायला शिकवलंय मला, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याच्या हवाली करून नाही गेली ती मला. हा सौदामिनीला सणसणीत टोमणा होता. बयो पुढे म्हणते, स्वतःच्या पोराचा सौदा करणाऱ्या बाईला हे सांगून काय फायदा ना? आई हा शब्द त्यानेच उच्चारावा ज्याने आई हा शब्द जगलाय. आईचा आ हा आत्मा असतो, ई म्हणजे ईश्वर असतो. आपल्याच पोराला दुसऱ्याच्या हवाली करणाऱ्या बाईला काय माहिती? अशा बाईने आई हा शब्द उच्चारूच नाही. मग आता सौदामिनी म्हणते, तुला कसं माहिती हे सगळं? बयो म्हणते, ते महत्त्वाचं नाहीये. मला असं वाटलं होतं की तुमचं मन कदाचित आईचं असेल, पण तुमचं मन तर दगडाचं आहे, दगडाचं. माझ्या आईबद्दल बोललात ना म्हणून मी हे सगळं बोलले तुम्हाला. माझी आई ही आई या शब्दाप्रमाणेच पवित्र आहे. यापुढे माझ्या आईबद्दल बोलताना विचार करून बोलायचं. बयोने तो चॉकलेटचा बॉक्स आता सौदामिनीच्या हातावर टेकवलाय आणि निघून गेली आहे. मग आता सौदामिनीचा इगो हर्ट झालाय. ती विचार करते, माझं मन दगडाचं आहे काय? दीड दमडीची ही मोलकरीण मला बोलते. आता हेच दगडाचं मन तुझ्या आईचं आणि तुझं स्वप्न कसं ठेचतं ना ते तू बघच. आता सगळे हिशोब करणार मी, व्याजासकट खरंच हिशोब करणार असं सौदामिनीने ठरवलंय. बिचारा विशाल टेन्शनमध्ये की इराचं वागणं अति होतंय, आता कुठेतरी हे थांबायला हवं, सरस्वतीला सांगावं का? पण पुन्हा तो विचार करतो, नको, ती इरा सरस्वतीचा रागराग करेल. तेवढ्यात बयो येते आणि म्हणते, सर कसला विचार करताय एवढा? विशाल म्हणतो, अगं काही नाही, तू बोल, काय म्हणत होतीस? तेव्हा बयो म्हणते, सर ॲक्च्युली मला माफ करा. विशाल म्हणतो, का गं काय केलंयस तू एवढं, माफ करा वगैरे? बयो म्हणते, ॲ-, माझ्याकडनं ना चुकून म्हणजे सौदामिनी मॅडमला मी बोलून गेले, तुमच्या आणि त्यांच्या नात्याबद्दल मला माहिती आहे. विशाल म्हणतो, काय झालंय सरस्वती नेमकं मला सांग. बयो विचार करते की जर विशाल सरांना सांगितलं तर आणखीन ते त्यांच्या आईपासून दूर जातील, त्यापेक्षा सांगितलेलं न म्हणजे न सांगितलेलंच बरं. आणि ती म्हणते, सर एवढंच सांगते की तुम्ही काही बोलू नका त्यांना, आणि निघून जाते. तर आता सौदामिनीने बयोचा छळ करायला सुरुवात केली आहे. तिने पिऊन दादांना सांगितले की आज रात्री तुम्ही हॉस्पिटलला यायचं नाही, जेवढं सांगितलं तेवढं करायचं. आणि मनाशी ठरवते की माझ्या मुलासोबत नाईट आउट करतेस काय, आता तुला दाखवते खरी नाईट आउट काय असते ते. आता बयो आज सगळा झालेला विचार करते की आज कसं कसं वाईट दिवस गेला, आणि विशाल पण विचार करतोय की आज खरंच त्याचाही खूप वाईट दिवस गेला. मग आता बयो मनाशी विचार करतीये की माझ्याच वांगडा अशी माणसं काय येतात, मी काय वाकडं केलंय कोणाचं? त्या सौदामिनी मॅडम मला किती बोलल्या, माझ्या आईबद्दल पण बोलल्या, माझ्या मनाला खूप लागलंय हे, पण मी विशाल सरांना कसं सांगू? आता हे विचार करत करतच इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय बयोला फोन केलाय हॉस्पिटलमधून, तर ती लगेच हॉस्पिटलला पोहोचते. मग सौदामिनी म्हणते, मला तुझी मदत हवी आहे, करशील का? बयो म्हणते, करते ना तुम्हाला मदत. मग सौदामिनी तिला म्हणते की सगळं हॉस्पिटल तू क्लीन करायचंस आता. प्रेक्षकांनो, जो उठतो तो बिचारा या बयोच्याच मागे लागतो.
तर आता बघूयात विशाल गौतमीला काय काय सांगतोय इराच्या आणि त्याच्या नात्याबद्दल. आणि एवढ्या सहजासहजी बयोचं आणि विशालचं नातं ते काही दाखवणार नाही प्रेक्षकांनो, असं मला वाटतंय. या सगळ्यावरनं फार धिंगाणा रंगणार आहे. पण कसा होता रिव्ह्यू मला नक्की कळवा. आणि खूप मोठं मोठं दाखवत आहे बयो, त्यामुळे मला एडिटिंग आणि रेकॉर्डिंग करायला वेळ लागतोय खूप. प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि रिव्ह्यूला लाईक करायला प्लीज विसरू नका. हां, धन्यवाद.